आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
रिटायरनंतर धम्माच्या चळवळीमध्ये ज्यांनी वाहून घेतलं ते कमलाकर काका बनसोडे यांचा सन्मान दिलीप काका कदम यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले रविराज गायकवाड यांचा सन्मान, त्याचप्रमाणे मेजर घटकांबळे साहेबांना विनंती करतो की त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी होणार आहे, त्यांनी मंचकावरती यावं. या. या, या. भूमिका घेऊन आपण पुढे आमचे मार्गदर्शक डॉक्टर प्राध्यापक आबाराव सुरवसे यांचा सन्मान जिजाऊ मंगल कार्यालयाच्या वतीने संपन्न होत आहे.
आंबेडकरी चळवळीचं काम करत असताना एक छोट्याशा गावातून आमची सुरुवात झालेली आहे. बाबासाहेब या ठिकाणी असं म्हणले होते की तुम्ही शासनकर्ती जमात बनली पाहिजे. बाबासाहेबांचा तोच विचार घेऊन एक दहिटण्यासारख्या छोट्याशा गावामध्ये आंबेडकरी चळवळीचं सुरुवात करून आज 75 वर्षानंतर आंबेडकरी समाजाचा एक पहिला डेप्युटी सरपंच म्हणून मी या दहिटण्यामध्ये काम करत आहे. आज समाजाच्या तळागाळापर्यंत काम करत असताना गोरगरीब, निराधार आणि शेवटीच्या जो दारिद्र्यात खितपत पडलाय त्या माणसाचा विचार करून जर चळवळ केली, नक्की समाजाला योग्य दिशा मिळेल असं माझं मत आहे. काम करत असताना आज माझ्यासारख्या एक सर्वसाधारण कार्यकर्त्याला या ठिकाणी पुरस्कार दिलात. खरंच मी या सर्व कमिटीचं धन्यवाद मानतो, कारण माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्याचा तुम्ही विचार केला. आज काम करत असताना शेवट कौतुकाची थाप पडणं खूप जरुरी असतं. मी या ठिकाणी या माध्यमातून एवढं सांगतो की छोटं जरी हा आज कार्यक्रम या ठिकाणी असेल, परंतु हा जो तुम्ही आज जो पुरस्कार दिलाय हा खूप मोठा दहातीचं बळ येणारा पुरस्कार आहे.
आजी माजी मेजर संघटनेचे राज्य उपाध्यक्ष यशसिद्धी सन्माननीय शिवपुत्र काका घटकामे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांनी या कार्यक्रमाच्या निवृत्त ST चालक यशवंत इंगळे यांच्यातर्फे चालक सोपान इंगळे यांच्याकडून अल्पोहार देऊन त्यांचा
सन्मान सोहळा या ठिकाणी बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. गौतम बुद्धाचे जे विचार आहेत तर हे संपूर्ण जगाला प्रभावित करणारे विचार आहेत आणि त्या विचारावर चालणारे आपण सर्व धम्म सेवक जो आहोत तर यांनी आपले जे विचार आहेत, बुद्धाप्रती संबंधीचे विचार आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्मासंबंधीचे काही विचार सांगितलेले आहेत तर ते आपल्या समाजामध्ये इतर समाजामध्ये जे जे माणूस आहेत त्या माणसापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि ते विचार, बुद्धाचे विचार जे आहेत, आपण बघतो की प्रत्येक तळागाळापर्यंत विचार हे पोहोचवण्यासाठी जो काही खरा धम्मसेवक आहे तर तो सतत प्रयत्नशील असतो. गौतम बुद्ध ज्या पद्धतीने दया, प्रेम, करुणा याची जी शिकवण देत असतात ती शिकवण आपण देखील आपल्या आजूबाजूला असलेल्या समाजामध्ये ते विचार त्या ठिकाणी प्रेरणा गरजेचं आहे. बरेचसे जे काही भिक्षू संघ आहेत तर ते भिक्षू संघ जे काही आपण बघतो की मोठमोठे हिंस्र प्राणी आहेत तर त्या हिंस्र प्राण्यांना सुद्धा प्रेम, दया, करुणा, वाघ आहे, सिंह आहे, अशा हिंस्र प्राण्यांना सुद्धा दया, करुणा, प्रेम जे विचार आहेत तर ते दया, प्रेम, करुणा त्यांच्यामध्ये देखील रुजवण्याचा प्रयत्न करतात. आणि आपण देखील माणूस म्हणून या प्राण्यांच्या शिवाय जो काही आपल्यासोबत असणारा जो काही व्यक्ती म्हणून आहे, माणूस म्हणून जो आहे तो आजकाल हिंस्र होत चाललेला आहे, तर त्या माणसाला देखील आपण दया, प्रेम, करुणा शिकवून संपूर्ण मानवजातीचं, संपूर्ण जगाचं जे काही कल्याण आहे तर ते साध्य करावं अशा स्वरूपाचं धम्मकार्य जे आहे किंवा धम्माचा जो विचार आहे, तो धम्माचा जो मार्ग आहे तर तो आपण सगळ्यांनी अवलंबला पाहिजे. त्या बाबासाहेबांचे विचार असतील किंवा गौतम बुद्धाने सांगितलेले जे विचार आहेत तर हे संपूर्ण समाजामध्ये पसरवण्यासाठीच प्रेरणा म्हणून हा जो काही पुरस्कार आहे तर तो त्या ठिकाणी देण्यात आला.
मिळालेला आहे सर्व मान्यवरांना. तो पुरस्कार हा तुम्ही केलेल्या कौतुकाची थाप असून तुमचं कार्य खरंच उत्कृष्टपणे आहे आणि ते कार्य अजून दुप्पट स्पीडनं करण्यासाठी ते तुम्हाला समाजाकडून आणि मान्यवरांकडून दिलेली तुमची कौतुकाची थाप आहे. त्या थापेला अनुसरून तुम्ही भविष्यात काम कराल अशी सदिच्छा व्यक्त करतो. विशेष म्हणजे पुरस्कार मिळणं हे महत्त्वाचं नसून त्या पुरस्काराच्या प्रती आपण किती सजग राहतो आणि त्या पुरस्काराच्या प्रती आपण पुढे किती काम करतो ह्याला महत्त्व आहे. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आता विकी बाबाबरोबर माझा तेवढा जुना परिचय नाही आहे, परंतु त्यांचं सगळं काम कार्य मी बघत आलो आहे. मी आत्ताच आलो आहे, मागच्या एकच वर्षात मी सामाजिक जीवनात प्रवेश केलेला आहे, परंतु चळवळीत मागच्या 20 वर्षापासून मी काम करत आलो. आता कमलाकर साहेबांबरोबर मी काम करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी जातो, सभा संमेलनं, अधिवेशनं, वेगवेगळे जे धम्मपरिषद असतात त्यामध्ये जात असताना प्रकर्षानं जाणवतं की माणूस जेव्हा काम करतो त्यावेळेला कुठं ना कुठं त्याची दखल घेतली जात असते. कदम साहेब, ही दखल तुम्ही घेतला त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार. ही दखल घेणं फार महत्त्वाचं आहे. काम आपण करत राहतो वाड्या वस्तावर, जसं विकी बाबांनी म्हटलं, वाड्या वस्तावर काम करणारा माणूस आज 75व्या वर्षी धैटण्यासारख्या गावामध्ये उपसरपंच होतो आणि उद्या येणाऱ्या काळात ह्याच माध्यमातून बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी राज्यकर्ते शासनकर्ते जमात बनण्याच्या मार्गात पुढे जाऊ शकतो, हे त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. तसंच उत्कृष्ट उदाहरण आमचे माझ्या माझ्या लहान भावाच्या मुलाचे मित्र आहेत, त्यांचं कार्य पूर्ण महाराष्ट्रभरच आहे, किंबहुना राज्य लेवलला ज्या विविध विविध शैक्षणिक समस्या आहेत त्याला घेऊन ते लढत असतात. आत्ताच आम्ही एका कार्यक्रमातून आलो, मी आणि कमलाकर साहेब दिवसभर एका कार्यक्रमात होतो, शिवसेन साहेब होते आमच्यासोबत. काम करत असताना तुमची दखल कुठं ना कुठं घेतली जाते. तुम्ही फक्त काम करत राहा. तुम्ही जेव्हा पुरस्कार तुम्हाला मिळतो तर तुमचा काम करण्याचा वेग हा दुपटीने वाढायला पाहिजे, हे माझं प्रांजळपणे मत आहे. आपण तुम्हाला पुरस्कार भेटला म्हणून तिथपर्यंत न थांबता तुम्ही दुपटीनं काम कराल अशी अपेक्षा बाळगतो.
वेगवेगळ्या मान्यवरांचा पुरस्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि आज बौद्ध पौर्णिमा आणि या बौद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बौद्ध पौर्णिमा या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी धम्म चळवळ, धम्म चळवळ, धम्म चळवळ आपण म्हणतो, पण नेमकं धम्म चळवळ म्हणजे काय, धम्म चळवळीची व्याख्या काय आहे, त्याचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस धम्म चळवळ का आली, बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म का स्वीकारला, त्याचं उत्तर ज्यावेळेस आपण शोधतो त्यावेळेस इथली जी काही जाती व्यवस्था होती, इथली जी काही वर्णव्यवस्था होती, इथल्या वर्णव्यवस्था आणि जाती व्यवस्थेच्या विरोधातली चळवळ म्हणजे ती धम्म चळवळ आहे. आणि या भारताचा इतिहास दुसरा तिसरा काही नसून इथल्या भारताचा इतिहास हा क्रांती प्रतिक्रांतीचा इतिहास आहे. आणि तो भारताचा इतिहास जर आपण क्रांती प्रतिक्रांतीच्या माध्यमातून जर पाहिला तर तो भारताचा इतिहास आपल्याला असा सांगतो की इथल्या भारताचा इतिहास हा बुद्धिझम वर्सेस ब्राह्मणिझम असा इतिहास आहे. आणि त्या इतिहासाचा बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संदर्भ दिला आणि त्या माध्यमातून आज धम्म चळवळीची दिशा आणि दशा आपण ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस आपण धम्म चळवळ कुठल्या मार्गाने पुढे घेऊन जात आहोत. आपण त्याचा विचार केला की धम्मामध्ये कर्मकांडाला, जाती व्यवस्थेला, वर्णव्यवस्थेला, इथल्या पूजा अर्चाला, इथल्या मूर्तीपूजाला हा नकार दिलेला आहे. पण धम्म चळवळीला अभिप्रेत असलेला आपल्याला जर समाज निर्माण करायचा असेल तर बुद्धाचं तत्वज्ञान हे आपण अंगीकारलं पाहिजे. मग ते बुद्धाचं तत्वज्ञान काय आहे? आपण बुद्धाचं तत्वज्ञान जर पाहिलं, प्रज्ञा, शील, करुणा, शांती, शांततेचा संदेश, इथल्या मानवमुक्तीचा संदेश, ही जी काही मूल्य आहेत हे मूल्य गौतम बुद्धांनी दिले आणि त्यांच्या माध्यमातून धम्माच्या चळवळीमध्ये आपण काम करत असताना आज ते मूल्य शेवटच्या व्यक्तीच्या घटकापर्यंत पोहोचले का? किंवा बुद्धांचं जे तत्वज्ञान होतं किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलेलं होतं की इथला संघर्ष ब्राह्मणिझम वर्सेस इथल्या बुद्धिझम असा संघर्ष आहे, मग आपण इथल्या ब्राह्मणिझमला आतापर्यंत धक्के दिलो का? याचं ज्यावेळेस आपण उत्तर शोधतो बऱ्याच प्रमाणे त्याचं उत्तर होकारार्थी आहे. आणि काही प्रमाणामध्ये ते नकारार्थी आहे, पण त्याचं उत्तर आपल्याला 100% जर पूर्ण करायचं असेल तर त्याचा इतिहास आपण समजून घेणं गरजेचं आहे. कुठल्याही गोष्टीचा जर विचार करायचा असेल तर इतिहासाची समज असणं अतिशय गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकर सांगतात, जो व्यक्ती इतिहास विसरतो तो समाज, तो व्यक्ती इतिहास घडवू शकत नाही. म्हणून इतिहास आपल्याला आज वाचणं गरजेचं आहे. या धम्म चळवळीच्या माध्यमातून आपल्याला काय दिलं, मग तो धम्म आपण कुठल्या मार्गाने पुढे नेला पाहिजे, किंवा आज बुद्ध जयंती आपण साजरी करत असताना धम्म चळवळीचं कार्य हे कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे याचा विचार ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस धम्म चळवळीचं सर्वप्रथम जर आपल्याला काम करायचं असेल तर धम्माचे विचार आपल्याला तळागाळापर्यंत पोहोचवणं आज काळाची गरज आहे.